धूलिवंदन सणाच्या अनुषंगानं पेण पोलीस स्टेशनकडून नाकाबंदी कार्यवाही 32 वाहनांवर एक ड्रंक अँड ड्राईव्ह 311.18 ग्रॅम वजनाचा गांजा हस्तगत करून कारवाई. आज दिनांक 14 मार्च 2025 रोजी धूलिवंदन सणाच्या अनुषंगानं पेण पोलीस स्टेशनकडून पुढील प्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. नाकाबंदी करण्यात आली आहे. त्यामध्ये 32 वाहनांवर केसेस करण्यात आले असून 30,500 रुपयांचा दंड करण्यात आलेला आहे. एक ड्रंक अँड ड्राईव्हची केस करण्यात आलेली आहे. पेण पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 42/2025 NDPSचे 8 क 20 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आरोपी नामे परशुराम गणपत म्हात्रे, वयवर्ष 70, राहणार पाटणोली, तालुका पेण यांच्याकडून 311.18 ग्रॅम वजनाचा गांजा, मादक व नशाकारक पदार्थ असे एकूण 6,000 रुपये किमतीचा गांजा हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत करत आहेत. महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 110, 112, 117 प्रमाणे दोन केसेस करण्यात आलेले आहेत.